नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मृदा व जलसंधारण विभाग भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती आहे नवीन जाहिरातीच्या बाबतीत. 8600 प्लस यामध्ये जागा येणार आहेत आणि अधिकृत अपडेट समोर आली, तर याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, विधान परिषद लक्षवेधी. मृदा व जलसंधारण विभागाच्या कामकाजात गतिमानता आणण्यासाठी आणि कार्यरत असणाऱ्या यंत्रणेला बळकटी देण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि या पार्श्वभूमीवर मृदा व जलसंधारण विभागाने नव्याने एक आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे पाठवला होता. म्हणजे आकृतीबंध यापूर्वीच तयार केलेला आहे, त्याची सुद्धा माहिती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून दिली होती. तर तोच आकृतीबंध वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेला होता. आता काय झालं, या प्रस्तावानुसार 8667 पदांना वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. मान्यता किती पदांना मिळाली तर 8667 इतक्या पदांना वित्त विभागाने सुद्धा मंजुरी दिली. म्हणजे ही जी जाहिरात आहे लवकरच आपल्याला दिसू शकते. ही पदभरती लवकरच केली जाईल अशी माहिती मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सुद्धा विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की 8667 पदांना मान्यता मिळाली. वित्त विभागाने सुद्धा मान्यता मिळाली, कारण की त्यांनी प्रस्ताव पाठवलेला होता, वित्त विभागाकडून तो आता मंजूर झालेला आहे आणि लवकरच तुम्हाला 8667 पदांची जाहिरात मृदा व जलसंधारण विभागामध्ये दिसू शकते. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी लवकरच ही भरती होणार आहे आणि ही भरती सरळ सेवेच्या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर TCS किंवा IBPS या दोन पैकी एका कंपनीची निवड केली जाऊ शकते. कंपनीची निवड कधी केली जाईल तर ती GR आल्याच्या नंतर आपल्याला समजेलच. म्हणजे जाहिरातीच्या ज्या काही सूचना येतील त्यामध्ये आपल्याला कळून जाईल की नेमकं कोणत्या कंपनीचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आगामी काळात जी परीक्षा होणार आहे ती कोण घेईल. एकतर IBPS घेणार आहे किंवा TCS, या दोनपैकी एक कंपनी परीक्षा घेण्याची दाट शक्यता आहे. आणि ही जी भरती आहे ती वन डे एक्झाममध्ये म्हणजे सरळ सेवेच्या माध्यमातून घेतल्या जाऊ शकते. यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, कॉमन आपले विषय असतात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता. त्यासोबतच ज्या काही टेक्निकल पोस्ट राहणार आहेत त्यांना टेक्निकल क्वालिफिकेशन किंवा टेक्निकल सिलेबस त्यांचा राहू शकतो. म्हणजे 40 मार्काचं किंवा 60 मार्काचं जे टेक्निकलचे पद आहेत त्यांना टेक्निकलचं नॉलेज किंवा त्याच्यावर आधारित प्रश्न उत्तरं येण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, हे आहे. आता यामध्ये कोणकोणती पदं आहेत, कोणकोणत्या पोस्ट आहेत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय, वय किती, परीक्षा कधी होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, किती जागा कोणत्या पदासाठी असतील, कोणत्या कॅटेगरीसाठी असतील आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा घेणारी कंपनी कोणती असेल ही आपल्याला माहिती आगामी काळात कळणारच आहे. या संदर्भात जी काही अपडेट आली ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता.